गजानन तौर हत्या प्रकरणामध्ये दाखल गुन्ह्यात मोक्काचं कलम वाढलं. स्थानिक गुन्हे शाखेची माहिती. तपास आता उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे. जालना शहरातील मंठा चौफुली येथे दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास गावठी पिस्तूलने फायर करून व चाकूने वार करून गजानन मच्छिंद्रनाथ तौरचा भरदिवसा खून केला होता. या प्रकरणात पोलीस ठाणे तालुका जालना येथे गुन्हा दाखल आहे. परंतु या प्रकरणात आता मोक्काची कलमवाढ झाली असल्याची माहिती आज बुधवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री सात वाजेच्या सुमारास स्थानिक गुन्हे शाखेकडून देण्यात आली आहे. आतापर्यंत गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक जे बी शेवाळे यांनी केला असून त्यात भागवत विष्णू डोंगरे, लक्ष्मण किसन गोरे, रोहित नरेंद्र ताटीपामुलवार यांना अटक केले व उर्वरित आरोपी हे फरार आहेत. तपासामध्ये यातील तपासामध्ये यातील आरोपींनी संघटितपणे आणि एकत्र येऊन गुन्हा केल्याचे निष्पन्न झाल्याने व आरोपीचा पूर्वीचा गुन्हेगारी अभिलेख पाहता त्यांनी यापूर्वी देखील संघटितपणे आणि एकत्र येऊन जालना आणि नांदेड जिल्ह्यात गंभीर स्वरूपाचे गुन्हे केल्याचे आढळून आले. त्यामुळे तपास अधिकारी जे बी शेवाळे यांनी या गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित संघटित गुन्हेगार नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव अंतर्गत मोका लावण्याबाबत पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांच्यामार्फत विशेष पोलीस महानिरीक्षक ज्ञानेश्वर चव्हाण यांना प्रस्ताव सादर केला होता. त्यास विशेष पोलीस महानिरीक्षक ज्ञानेश्वर चव्हाण यांनी सदर गुन्ह्यामध्ये मोक्काचे कलम वाढविण्यास परवानगी दिली. त्यामुळे या गुन्ह्यात कलमे वाढविण्यात आली असल्याने या गुन्ह्याचा पुढील तपास आता उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जे बी शेवाळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, पोलीस उपनिरीक्षक एच एस राठोड, पोलीस अंमलदार फुलचंद हजारे, भालचंद्र गिरी, हारून पठाण, विष्णू कोरडे, अशोक राऊत, जावेद शेख, रामेश्वर कुराडे, विलास कांबळे यांनी केली आहे.